बारामतीमध्ये बाईक रॅलीच्या दरम्यान राष्ट्रवादीचे दोन्ही गट आमने सामने आले. सुप्रिया सुळे यांनी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना नमस्कार केला. बारामती कसबा इथून महाविकास आघाडीच्या उमेदवार सुप्रिया सुळे यांची बाईक रॅली निघाली होती. त्याच वेळेस समोरच्या बाजूने अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांची ही पदयात्रा आली. यावेळेस सुप्रिया सुळे यांनी अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांना नमस्कार केला. यावेळेस मात्र राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांनी एकमेकांच्या नेत्यांच्या समर्थनात घोषणाबाजी केलेली आहे. तसंच आपल्या पक्षाचे झेंडे देखील इथं फडकवण्यात आलेले आहेत. जावेद मुलाणी आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेले. जावेद, नेमकं काय घडलं?
नक्कीच आज महाविकास आघाडीचा उमेदवार सुप्रिया सुळे यांची बाईक रॅली होती आणि त्या रॅलीमध्ये युगेंद्र पवार, रेवती सुळे या सहभागी झाल्या होत्या. स्वतः सुप्रिया सुळे देखील होत्या. ज्यावेळेस ती कसबा शहरामध्ये ही रॅली आली त्यानंतर समोरच्या बाजूला अजित पवार गटाचे काही कार्यकर्ते देखील, त्यांची देखील पदयात्रा होती, ते आले होते आणि ह्या दोन्हींचा सामना या कसब्यातील चौकामध्ये झाला. त्यांनी एकमेकांकडे पाहिलं आणि आपल्या नेत्यांच्या नावाने जोरजोरात घोषणाबाजी केली. दरम्यान बाईकवर बसलेल्या सुप्रिया सुळे यांनी राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांना पाहिलं आणि त्यांना हात केला. त्याचबरोबर त्यांना हात देखील जोडले आणि त्या समोरच्या कार्यकर्त्यांनी देखील सुप्रिया सुप्रिया सुळेंना प्रतिसाद देत त्यांनी देखील हातवारे करत सुप्रिया सुळेंना नमस्कार घातला. दरम्यान जे कार्यकर्ते उपस्थित होते ते दोन्ही कार्यकर्ते म्हणजे राष्ट्रवादीच्या दोन गटाचे कार्यकर्ते जे आमने सामने आल्यानंतर एकमेकांच्या नेत्यांच्या नावाने घोषणाबाजी त्यांनी केली. आपले जे झेंडे आहेत त्या तुतारे असेल किंवा घड्याळ असेल हे देखील उंचावून त्यांनी आपलं शक्ती प्रदर्शन केलं असं म्हणावं लागेल.
अगदी अगदी धन्यवाद जावेद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर सुप्रिया सुळेंनी या कार्यकर्त्यांना नमस्कार केलेला आहे आणि या बाईक रॅली जी आहे ती बाईक रॅली पुढे सरकली.